नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धार्मिक शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्ये ही गुन्हेगारी पाय होत असल्याचं दिसून आहे शनिवारी रात्री सातपूर परिसरात टवाळखोरांच्या एका टोळीनं दोन वेगवेगळ्या ठिकाणी हल्ला करत नागरिकांमध्ये कर दहशतीचं वातावरण निर्माण केलंय मात्र सातपूर पोलिसांनी आपली कार्यक्षमता दाखवत चोवीस तासांच्या आतच सर्व आरोपींना बेडी ठोकत कौतुकास्पद कामगिरी केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री साडे दहाच्या सुमारास संत कबीर नगर येथे काही जण समीर सय्यद नावाच्या युवकाला मारहाण करण्याच्या उद्देशाने आले होते मात्र तो तिथे नसल्यानं त्यांचा रोष त्याच्या मित्रावर निघाला ही टोळी समीरचा मित्र आव्हाड याच्या सद्गुरुनगर येथील काठे अपार्टमेंटमधील घरी पोहोचली आव्हाडही घरी नसल्यानं संत आपलेल्या टवाळखोरांनी त्यांच्या घराच्या खिडक्यांवर कोयत्यानं वार करून तोडफोड केली आहे यानंतर काही वेळातच ही, ही टोळी कामगार नगर येथील रेणुका माता चौकात पोहोचली आणि तिथेही काही घरांच्या दरवाज्यांवर कोयत्याने वार केले रस्त्यावर उभ्या असलेल्या काही गाड्यांची तोडफोडही त्यांनी केली या घटनांमुळे सातपूर परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं होतं मात्र घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस तात्काळ घटनेस्थळी दाखल झाली आणि त्यांनी तपास सुरू केला सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पडवण्यात आली आहे आणि सातपूर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत सर्व पाचही आरोपींना यामध्ये महेश सोनवणी समाधान बेनकुळे अरुण बंदी अंकुश निंबाळकर आणि कार्तिक घोडेश्वर यांना अटक करण्यात यश आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील महेश सोनवणे आणि समाधान बेनकुळे अरुण बंदी अंकुश निंबाळकर आणि कार्तिक घोडेश्वर गंगापूर सातपूर येथील रहिवाशी आहेत या जलद कारवाईमुळे सातपूरमध्ये समाधानाचं सा वातावरण पसरलंय नागरिकांनी पोलिसांच्या या कार्यक्षमतेचे कौतुक केले विशेषतः पोलिस निरीक्षक रणजित नरावडे आणि त्यांच्या टीमवर कौतुकाचा वर्षाव होतोय नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका